नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त बाराशे रुपयात घर बसल्या मागवा इन्क्युबेटर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता घर बसल्या फक्त बाराशे रुपयात मागवा इन्क्युबेटर. आता फक्त बाराशे रुपयात घर बसल्या मागवा अंड्यातून पिल्ले काढणारी मशीन. होय मित्रांनो, ही आपल्या सर्वांसाठी आहे सर्वात मोठी Update की फक्त बाराशे रुपयात आता घर बसल्या आपण मागू शकतात पिल्ले काढणारी मशीन. मग या मशीनची वैशिष्ट्ये काय आहेत, या मशीन मध्ये कोण कोणत्या सुविधा मिळतात, या मशीनचा लाईव्ह डेमो आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आपलं नशीब पालटल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना इन्क्युबेटरचा वापर करावाच लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण घर बसल्या बाराशे रुपयात या ठिकाणी मिळणाऱ्या पिल्ले काढणाऱ्या मशीनचा उपयोग घेतला तर या माध्यमातून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्याला ही मागवायची असेल पिल्ले काढणारी मशीन, जर आपल्याला पाहायचा असेल लाईव्ह डेमो, तर आज आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मशीनची वैशिष्ट्ये काय, मशीन मध्ये किती अंडे बसतात, मशीनसाठी ॲडव्हान्स किती द्यायचा, मशीनचा कुरिअर चार्ज किती, मशीनचा इन्शुरन्स चार्ज किती, मशीन सोबत आणखी कोण कोणत्या सुविधा मिळणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या जाणार आहेत. आणि यामुळे मित्रांनो आता लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग होणार आहे या ठिकाणी मोकळा. म्हणून अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय म्हणजे गावरान कुक्कुट पालनाचा आणि जगातील सर्वोत्तम कोंबडी म्हणजे गावरान कोंबडी. पण गावरान कोंबडीच्या काही अडचणी आहेत की गावरान कोंबडी कडक उन्हाळ्यात पिल्ले काढू शकत नाही. गावरान कोंबडी या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पिल्ले काढू शकत नाही, कारण पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट असतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर या ठिकाणी आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटरचा वापर हा करावाच लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मित्रांनो नशीब पालटणार इन्क्युबेटर फक्त बाराशे रुपयात आपण घर बसल्या मागवू शकतात. या मशीनची वैशिष्ट्ये काय आहेत, या मशीनची गॅरंटी वॉरंटी काय आहे, याबद्दल अधिक माहिती तर तुम्हाला दिली जाणार. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की ही मशीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथून पुढे आमचे माननीय जय लाड सर, जे की इन्क्युबेटर स्पेशलिस्ट आहेत, जे की याचे तज्ञ आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी मशीनची पूर्ण माहिती देणार आहेत. आता इथून पुढे मी जय लाड सरांना विनंती करतो की जय सर, आता इथून पुढे आपण संपूर्णतः इन्क्युबेटर दाखवावं, इन्क्युबेटरची वैशिष्ट्ये काय आहेत समजावून सांगावीत. त्यानंतर तुम्ही लाईव्ह डेमो पाहिला की मग मी वैशिष्ट्ये तुम्हाला सांगेन, बुकिंग कशी करायची याची सुद्धा पद्धत या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे इथून पुढे आपले या ठिकाणी सर्वांचे आवडते जय लाड सर आता आपल्याला लाईव्ह डेमो देणार आहेत. मशीन आतून कशी, बाहेरून कशी, खालून कशी, वरून कशी, सगळं या ठिकाणी आता बघून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी जयसिंग लाड. आज आपण उदय सरांनी सांगितल्याप्रमाणे इन्क्युबेटर मशीन म्हणजेच पिल्ले काढणारी मशीन, जे अंड्यापासून पिल्ले काढतो, या मशीनची संपूर्ण व परिपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये ती वर्क कशी करते ह्या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण पाहू शकता ही मशीन आहे पूर्ण. साधारणतः मी तुम्हाला त्याची बेसिक माहिती देत आहे पूर्ण, ती आपण पूर्ण बघून घ्यावी. हा पूर्ण एवढा स्पेस असतो. याच्यामध्ये दोन बल्ब, दोन फॅन, हे दोन सेन्सर आहेत. एक ह्युमिडिटी मीटरचा सेन्सर आहे आणि एक टेम्परेचर कंट्रोलचा सेन्सर आहे. त्यासोबत दोन मग्स येतात. हे आहे टेम्परेचर कंट्रोल, ज्याच्यावर टेम्परेचर कंट्रोल केलं जातं, आणि ही आहे ह्युमिडिटी, याच्यावर ह्युमिडिटी दाखवली जाते. बघू शकता टेम्परेचर एकतीस पॉईंट नऊ झालेलं आहे, ह्युमिडिटी चौसष्ट पर्सेंट दाखवत आहे. बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे. टेम्परेचर वाढत आहे तोपर्यंत आपण अंड्याचा सेटअप बघून घेऊ. याला मी उघडतो. एक दोन मिनटं याला बंद करून घेऊ. अंडे थोड्या वेळेस थोडीशी काळजी घ्यायची. हा पूर्ण एक न्यूजपेपर घेऊन बस, बाकी काही तूच टाकायची गरज नाही, काही नाही. एक आपला न्यूजपेपर असतो तो सुद्धा अंथरला तर इथे जमून जातो. अशा प्रकारे न्यूजपेपर खाली ठेवून द्यायचा. हे आपण दाखवण्यासाठी फक्त ही अंडे वापरत आहोत. आणि अशा प्रकारे लाईनिंगमध्ये अंडे ठेवायची. बघू शकता तुम्ही व्यवस्थितरित्या अशी अंडे एकमेकाला चिटकून ठेवायची, जेणेकरून जादा अंडी बसतील. ही अंडे ठेवल्यानंतर प्रत्येक अंड्यावर आपल्याला एक आपल्या मनानं कसल्याही प्रकारचे एक मार्किंग करायचे आहे.
मार्किंग याकरता करायची कारण ही अंडी आपल्याला दिवसातून दोन वेळा रोटेट करायची आहेत. हा मार्क केलेला भाग जेव्हा अंडे ठेवतो त्यावेळेस वरच्या साईडला ठेवायचा, नंतर कंप्लीट बारा तासाने हा भाग पूर्णतः खाली करायचा. प्रत्येक बारा तासांनी ही अंडी अशी खालीवरी करून द्यायची, जेणेकरून अंड्याचा संपूर्ण भागाला उष्णता मिळेल व अंडे चांगल्या प्रकारे परिपक्व होत जातील. त्यानंतर दोन मग्समध्ये पाणी घेऊन ॲक्युरेट लाईट खाली ठेवून द्यायचं. पाणी याकरता ठेवायचं, यामध्ये जी आर्द्रता असते ती आर्द्रता मेंटेन केली जाते आणि हे सेन्सर दोन्ही फक्त बाजूला राहू द्यायचे, पाण्यात न बुडू देता. झाकण बंद करून घेऊन टाकायचं पूर्णपणे पॅक करून. आता दमादमानं टेम्परेचर वाढत जाईल. ॲक्युरेट सदोतीस पॉईंट सातला हे टेम्परेचर लाईट ऑटोमॅटिक बंद होतील व सदोतीस पॉईंट चारला डबल लाईट चालू होते. बघू शकता तुम्ही टेम्परेचर सदोतीस अंश झालेलं आहे. सदोतीस पॉईंट सातला लाईटातील लाईट बंद होतात. तुम्ही इथून बघू शकता लाईटचा प्रकाश दिसतोय सध्या. थोड्या वेळाने जेव्हा सदोतीस पॉईंट सातला लाईट बंद होतील तेव्हा इथला प्रकाश होऊन ब्ल्यू कलरचे L L L E D light लागतील. या बघा, बघू शकता आपण लाईट लागलेली आहे. आता आपण थोडंसं टेम्परेचर कमी करून बघू. ऑटोमॅटिक सदोतीस पॉईंट एक तीनला पुन्हा लाईट चालू होतील. टेम्परेचर कमी होत आहे, बघू शकता तुम्ही लाईट चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे ही ह्युमिडिटी व्यवस्थितरित्या काम करत आहे. अशा प्रकारे ही पूर्ण मशीन वर्क करते. याच्यामधील पार्टची माहिती तुम्हाला तर झालेली आहे. दोन fan, L E D light, दोन बल्ब, दोन मग, एक अडॅप्टर येतं आपण ते जे इकडे रिमोटमध्ये लावलेलं आहे बोर्डमध्ये. <clears throat> याच्या बाजूने आपण होल सोडलेले आहेत, ह्या साईडने तीन, ह्या साईडने तीन होल सोडलेले एअर पास होण्यासाठी व ह्युमिडिटी मेंटेन राहण्यासाठी ते एअर सोडलेले आहेत.
अशा प्रकारे ही सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन काम करते. ही मशीन बुक करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर आपण कॉल करून ह्या मशीनची ऑर्डर देऊ शकता. जर याकरता काय अडचण असेल तर आपण संपर्क करावा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या नंबरवर. धन्यवाद.
तर मित्रांनो, ही होती जबरदस्त मशीन, ही होती आधुनिक मशीन की जी मशीन आपल्याला जय सरांनी दाखवली. मला वाटते तुम्हाला ही मशीन आवडली असेल. मला वाटते तुम्हाला आता दोन हजार चोवीस मध्ये ही मशीन मागवायची आहे. मला वाटतंय आपल्या सर्वांना आता गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण थोडं थांबा, बुकिंगसाठी घाई करू नका. पहिले मशीनचे वैशिष्ट्य काय समजून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ही शंभर अंड्यांची मशीन आहे. तर शंभर अंडे एकदाच तुम्ही टाकू शकतात, पण वैशिष्ट्य बघा किती भारी आहे की कमीत कमी किती पण अंडे टाकू शकतात, जास्तीत जास्त शंभर अंडे या ठिकाणी बसतील. तुम्ही एकदाच त्या ठिकाणी शंभर अंडे न टाकता आज टाकले समजा तीस अंडे, पुन्हा आठ दिवसानं टाकले तीस आणि पुन्हा आठ दिवसानं तीस टाकले तरी काहीही हरकत नाही. तुम्ही दोनदा पण अंडे टाकू शकता, तीनदा पण अंडे टाकू शकता, काही हरकत नाही. दर एकवीस दिवसाला या मशीन मधून पिल्ले निघतात, हे पण महत्वाचं वैशिष्ट्य. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, बारा महिने पिल्ले निघतात, कारण मशीनचं तापमान कंट्रोल केलेलं असते. बाहेरच्या वातावरणातील तापमानाशी याचं काहीही घेणं देणं नसतंय. आणि यामुळं मित्रांनो बाहेरचं तापमान काही पण असू द्या, तुम्हाला अडचण त्या ठिकाणी होणार नाही. जशी कडक उन्हाळ्यात कोंबडी त्या ठिकाणी पिल्ले काढू शकत नाही, ढगांचा गडगडाट विजांचा कडकडाट होत असेल तर कोंबडी पिल्ले काढू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बारा बारा महिने पिल्ले काढणारी ही जी मशीन आहे तुम्हाला उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूमध्ये पिल्ले काढून देऊ शकते. आणि मला सांगा, बारा महिने पिल्ले निघत असतील तर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो ही झाली मुख्य वैशिष्ट्ये. आता तुमचा एक प्रश्न येतो की सर आम्हाला मार्गदर्शन कोण करणार? लक्षात घ्या, रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मी तुम्हाला सांगतो की रायझिंग स्टार परभणीची टीम आहे जिथं लखन सर, जय सर आहेत, हे तुम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करतीलच. मार्गदर्शनाची फीस किती? शून्य रुपये, काहीच द्यायची गरज नाही तुम्हाला. मग अंडी कशी निवडायची, किती ग्रॅमची निवडायची, कशी ठेवायची, पिल्ले निघाल्यावर त्यांचं लसीकरण कसं करायचं, त्यानंतर ब्रुडिंग, फिडिंग ही सगळी माहिती दिली जाईल. लोक काय करतात, मशीन देतात आणि आमचं काम संपलं म्हणतात. आमचं तसं नाही, आमचं एकच ब्रीद आहे मित्रांनो की चांद्यापासून बांध्यापर्यंत मशीन पोहोचल्यानंतर हृदयापासून हृदयापर्यंत नॉलेज द्यायचं. म्हणून तर मी म्हणतो दोन हजार चोवीस मध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा हा सूर्योदय आहे आणि हा सूर्योदय उदय म्हणून मी तुमच्या समोर सादर करत आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे. यानुसार मित्रांनो आता गॅरंटी वॉरंटी सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट मशीनची किंमत. या मशीनची किंमत आहे तीन हजार दोनशे रुपये, ज्यापैकी बाराशे रुपये तुम्ही त्या ठिकाणी ॲडव्हान्स टाकायचा आहे आणि दोन हजार रुपये कॅश ऑन डिलिव्हरी आहे. म्हणजे तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही. गॅरंटी वॉरंटी म्हणजे अशी की पहिल्या तीन महिन्यात मशीनचे महत्वाचे पार्ट, टेम्परेचर कंट्रोलर, अडॅप्टर, पंखा जर खराब झाला तर तुम्हाला हे तिन्ही पार्ट फ्रीमध्ये बदलून दिल्या जातील. पण याच्यामध्ये एक अट आहे, हे पार्ट आमच्याकडे पोहोचल्यानंतर आम्ही कंपनी सबमिट करून तुम्हाला पार्ट इश्यू करू. या प्रोसेसला दोन आठवडे लागतात. आपल्याला खोटं बोलणं येत नाही, जे खरं आहे ते खरं. आता दोन आठवडे यायला लागले ना, आपल्याकडे कंट्रोल अडॅप्टर पंखा एक्स्ट्रा नसेल तर आपली बॅच खराब होणार का नाही? शंभर टक्के या ठिकाणी खराब होणार. आणि मग अशा परिस्थितीत काय करायचं मित्रांनो, आपलं नुकसान टाळण्यासाठी जशी आता चार चाकी गाडी असते, कार म्हणा, क्लूजर म्हणा, टेम्पो म्हणा, काय पण म्हणा, त्याला एक्स्ट्रा चाक असते का नाही मला सांगा, खरं असते ना. मग आपण पण काय करायचं, मशीन बत्तीसशेची तर घेणार, हरकत नाही, पण त्यासोबत एक टेम्परेचर कंट्रोलर, एक अडॅप्टर आणि एक पंखा असे तीन एक्स्ट्रा पार्ट घ्यायचे, ज्याची किंमत एक हजार रुपये आणि तीनशे रुपये कुरिअर चार्ज आहे. पण तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की दोन हजार चोवीस मध्ये कुरिअर चार्ज the machine सोबत तुम्ही जर इन्क्युबेटर मागवलं तर माफ आहे. म्हणजे मशीन सोबत इन्क्युबेटर म्हणजे म्हणण्याचा भाग काय की हे तीन एक्स्ट्रा पार्टची किट, म्हणजे बत्तीसशे रुपयाची मशीन आणि या तीन एक्स्ट्रा पार्टची किंमत एक हजार रुपये, एकूण तुम्हाला चार हजार दोनशे द्यायचे, त्याच्यापैकी पंधराशे ॲडव्हान्स करा, सत्तावीसशे कॅश ऑन डिलिव्हरी. आता बरेच जण काय म्हणतात, सर आम्ही ॲडव्हान्स टाकल्यावर पैसे तर इकडे तिकडे जायचे नाहीत. तर मी तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर माझा सांगतो, ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, आठ दोन सहा पाच झिरो डबल आठ चार सहा शून्य. म्हणजे तुम्हाला कसल्याच प्रकारची ते भीती बाळगायची गरज नाही. आणि तुमच्याजवळ कोण मशीन घेतली याचा नंबर पण दिला जाईल. आपलं काय मित्रांनो, छत्तीस जिल्ह्यांचे ग्रुप आहेत आणि फसवा फसवी असली असती तर मला सांगा, मी तुमच्यासमोर ताट मानानं उभा राहू शकलो असतो का? आहोत शंभर दोनशेचा धंदा हा, त्याच्यासाठी मी तुमच्या विश्वासांसोबत कसं खेळल मित्रांनो. आणि असं असलं असतं तर मी छाती टोकपणे इन्क्युबेटर विक्री करू शकलो असतो का? अजिबात नाही. माझा एकच स्वार्थ आहे मित्रांनो की चांद्यापासून बांध्यापर्यंत आपली मदत व्हावी. यानुसार मित्रांनो तीन हजार दोनशेची ही मशीन जी शंभर अंड्यांची आहे, एक हजार रुपयाचे तीन एक्स्ट्रा पार्ट, एकूण चार हजार दोनशे, यापैकी पंधराशे ॲडव्हान्स मित्रांनो आणि कॅश ऑन डिलिव्हरी सत्तावीसशे रुपये. आता बुकिंग करण्याची पद्धत समजावून सांगतो. तर बुकिंगसाठी तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, ते तुम्हाला सगळी माहिती मी जशी आता सांगितली परत सांगतील. त्यानंतर तुम्हाला त्या जो आहे तो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचा नाव पत्ता टाईप करून पाठवायला सांगते. इथं नाव लागेल, पत्ता लागेल, तुमची ज्या गावात राहता तिथला पिनकोड, आणि दोन मोबाईल नंबर. एवढं पोहोचल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे, मी आता वरी नंबर सांगितलं बघा, आठ दोन सहा पाच झिरो डबल आठ चार सहा शून्य पाठवला जाईल. मग त्यावरती जर तुम्ही फोनपेनं पाठवायचे म्हटले तर उदयसिंह अर्जुनराव लाड असं नाव येईल आणि गुगल पेला इंडियन किसान, काही अडचण नाही. तर तुम्ही पंधराशे रुपये पाठवले, एक स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला बुकिंग केल्यापासून सांगतो, ही मशीन जी आहे ते आठ ते नऊ दिवसात मिळेल. आता एखादी सुट्टी वगैरे असली तर प्लस मायनस एक दोन दिवस इथं होऊ शकतंय. आता एक प्रश्न लाईटचा आहे, तर तुम्हाला सांगतो की लाईटची अडचण ज्यांच्याकडे तुम्हाला या ठिकाणी दोन ते अडीच तास जरी लाईट गेली तर काही प्रॉब्लेम नाही, मशीन ॲडजस्ट करून घेते मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे पाच तास, सात तास, आठ तास लाईट जात असेल तर आम्ही तीन हजार तीनशे रुपयाला मिनी इन्व्हर्टरसुद्धा डेव्हलप केला आहे. म्हणजे तुमच्यासाठी काहीच कमी पडू देणार नाही तुमचे उदय सर, कारण हा सूर्योदय आहे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा. तर ही होती मित्रांनो जबरदस्त सगळ्यात भारी इन्क्युबेटर मशीन, ज्या मशीनची खरेदी करून गावरान कुक्कुटपालनात होणार आहे क्रांती. आता कोंबडी खाली अंडे ठेवण्याची गरज नाही, आता कोंबडी शिवाय कोंबडी पेक्षा दर्जेदार पिल्ले बारा महिने काढून मिळतील. आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये जर आपण आधुनिक तंत्र असणाऱ्या पिल्ले काढणाऱ्या मशीनचा म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आणखीन काही विचारायचे, अधिक माहिती विचारायची तर बुकिंग करण्या अगोदर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. सगळं पटलं बरं वाटलं तर त्या ठिकाणी करून घ्या मित्रांनो बुकिंग. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, सर एवढं जबरदस्त सांगतात पण आम्हाला तुमच्यासोबत बोलायचे, तुमच्यासोबत काम करायचे. तुमची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काय केले मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन टू मार्केटिंग अशी मदत व्हावी या हेतून मित्रांनो त्या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन सुरू केले. दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपण या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होऊ शकता. ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होण्याची पद्धत फार सोपी आहे. कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, मार्गदर्शन तुम्हाला सगळं करतील किंवा कशा पद्धतीनं हे करायचे. आणि तुम्हाला सांगतो माहिती कशी, तुमचा खाद्य खर्च कमी करणं, आजार येणे अगोदर रोखणं, आल्यानंतर रोखणं, ही सगळी सगळी माहिती दिली जाईल मित्रांनो. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये सामील व्हायचे तर मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या ठिकाणी तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर जो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे तो दिला जाईल, त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट या ठिकाणी पाठवायचा आहे. तर या पद्धतीनं प्रोडक्शन टू मार्केटिंग, उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सगळी मदत केली जाणार आहे. या मदतीचा आपण लाभ घ्यावा आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवावा एवढीच आपणास विनंती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ट्रेनिंग सेशनमध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर मार्गदर्शन करतील आणि दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन, ज्याच्यामध्ये पहिले लेक्चर होईल, मग वेदर बुलेटिन आणि त्यानंतर मित्रांनो प्रश्न उत्तर.
या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी माझ्यासोबत या रविवारी भेटगाठ करू शकतात. माझी तर इच्छा आहे, माझा तर होकार आहे, तुमचा होकार असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. अवघ्या पाचशे रुपयामध्ये आपलं नशीब पालटणार आहे. आणि यासोबतच मित्रांनो, आपल्या सर्वांना आनंदाची वार्ता आणखीन एक देऊ इच्छितो की आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन केल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ समर्पित होता आमच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी की त्यांना आधुनिक तंत्राचा वापर करायचा आहे. आधुनिक तंत्राचा वापर करत असताना इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची आहे तर अवघ्या बाराशे रुपयामध्ये घर बसल्या आपण ही इन्क्युबेटर मशीन मागवू शकतात. इन्क्युबेटर मशीनबद्दल काही प्रश्न आणखीन विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राचा आणि कुक्कुटपालक बांधवाचा हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.